नमस्कार श्रोते हो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ योजना आणि विधवा पेन्शन योजना या योजनांबरोबरच महाराष्ट्र शासनाच्या सर्व योजना तसेच सेवा सुविधांसाठी DBT आणि KYC या दोन्ही सेवा किंवा या दोन्ही प्रणाली किती महत्त्वाच्या आहेत. आणि मागील व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे ह्या व्हिडिओमध्ये आपण DBT प्रणाली तुमच्या खात्याशी संलग्न आहे का किंवा तुमच्या बँक अकाउंटला DBT link आहे का कसे जाणून घ्यावे याविषयीचा मी या ठिकाणी व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्व श्रोत्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि आता आपण एक स्क्रीनवर व्हिडिओ पाहणार आहोत, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की DBT प्रणाली कशा पद्धतीने चेक करायची असते, तेही तुमच्या मोबाईलवर आणि कुणाचीही सहाय्यता न घेता तुम्ही स्वतःच जी DBT प्रणाली आहे ती लिंक आहे किंवा नाही हे कसे चेक कराल या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. तर आता आपण तो व्हिडिओ पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही तुमचा मोबाईलमधलं हे जे क्रोम ब्राउझर आहे ते क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे, उघडायचं आहे. आणि मी हा व्हिडिओ मोबाईलवर का बनवतो आहे, कारण आपली जी 95% ऑडियन्स आहे किंवा आपला जो श्रोतावर्ग आहे तो 95% जो आहे तो व्हिडिओ मोबाईलवरती बघत असतो आणि 5% TV, tablet आणि इतर सर्व माध्यमांवर आपला व्हिडिओ बघितला जातो. तसं पाहायला गेलं तर मी तुम्हाला जे आहे लॅपटॉपवर किंवा कम्प्युटरवर पण दाखवलं असतं, परंतु आपली जी सर्व ऑडियन्स आहे, जी 95% ऑडियन्स आहे ती मोबाईलवर व्हिडिओ बघत असल्यामुळे मी मोबाईलमधून कसं चेक करायचं हे दाखवणं योग्य समजतो, त्यामुळे मोबाईलमधूनच मी तुम्हाला जे आहे ते दाखवणार आहे. तर सर्वप्रथम बघा, या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे NPCI जी www.npci.gov.in ji website आहे ती या ठिकाणी तुम्हाला दिसेल. ही बघा, सर्वप्रथम वरती जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता ही जी भारत सरकारची अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला जे आहे इथे काही ऑप्शन्स दिसतील. त्यामधील जे सर्वात वरती ऑप्शन दिसते तुम्हाला कन्झ्युमर, हे जे ऑप्शन दिसते तुम्हाला या कन्झ्युमर ऑप्शनला जे आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे पुन्हा बरेचसे ऑप्शन्स या ठिकाणी उघडलेले आहेत, परंतु सर्वात खाली जे ऑप्शन दिसतंय तुम्हाला की भारत आधार सीडिंग एनेबल्ड या ऑप्शनला तुम्हाला जे आहे ते पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. ठीक आहे, या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. थोडीशी प्रोसेस झाल्यानंतर पुन्हा एक नवीन पेज तुमच्यासमोर उघडेल. यामध्ये बघा 3 नंबरचे जे ऑप्शन दिसतंय तुम्हाला Aadhaar mapped status, Aadhaar mapped status या मॅप्ड स्टेटसच्या ऑप्शनला हे जे 3 नंबरचं ऑप्शन आहे त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जो आहे तुमचा 12 अंकाचा आधार क्रमांक इथे जो आहे तुम्हाला एंटर करायचा आहे. आता मी या ठिकाणी माझा आधार क्रमांक तुम्हाला टाकून दाखवतो. या ठिकाणी हा जो माझा आधार क्रमांक आहे हा आधार क्रमांक टाकल्यानंतर इथे एक जो आहे कॅप्चा असतो. हा बघा, हा जो कॅप्चा तुम्हाला दिसतोय हा कॅप्चा या ठिकाणी भरायचा आहे. हा कॅप्चा भरून घेऊया आपण. 334524 असा हा कॅप्चा भरल्यानंतर जो आहे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती एक जो आहे तो OTP generate होणार आहे. तो 6 अंकाचा किंवा 5 अंकाचा OTP असतो. तो OTP आपण या ठिकाणी सबमिट करणार आहोत. एक मिनिट जरा वेट करा, OTP आलेला नाही अजून. हां, आता आपल्याला OTP प्राप्त झाला आहे. तो OTP आपण या ठिकाणी सबमिट करूयात. आता हा OTP submit केल्यानंतर जो आहे ह्या ग्रीन जिथे दिसतंय कन्फर्म या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. <clears throat> तर आता या ठिकाणी तुमच्या DBTची संपूर्ण माहिती किंवा आधार मॅप स्टेटसची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. या ठिकाणी माझा अकाउंट, माझा आधार नंबर, त्यानंतर मॅपिंग अनेबल्ड फॉर DBT हे ऑप्शन जे 2 नंबरचं ऑप्शन आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे. मॅपिंग स्टेटस अनेबल्ड असं लिहिलेलं आहे. इथे पुढे लिहिले DBT, त्या खालोखाल bank name Union Bank of India, त्यानंतर last updated date या ठिकाणी माझं जे DBT आहे ते मी जे आहे 2017 8 ऑगस्टला या ठिकाणी कंप्लीट केलं होतं. त्यानंतर मॅन्डेट फ्लॅग येस वगैरे या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी काहीही आवश्यकता नाही किंवा त्या गोष्टी गरजेच्या नाहीत. तर अशा प्रकारे जे आहे ते तुम्ही तुमचं जे DBT आहे ते लिंक झालं की नाही ते अशा प्रकारे पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे DBT करताना तुमचं खातं जे आहे ते सरकारी बँकांमध्ये अर्थातच नॅशनलाइज्ड बँकांमध्ये असलं तर लवकरात लवकर जे आहे ते तुमचं DBT होऊन जाईल. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बँक खात्याला किंवा बँक अकाउंटला DBT enabled आहे का नाही हे तपासू शकता. जर स्टेटसमध्ये DBT enabled दाखवत असेल, अनेबल दाखवत असेल तर तुमच्या खात्याला DBT enabled आहे. अन्यथा जर डिसेबल्ड दाखवत असेल तर तुम्हाला जे आहे ते DBT करणं आवश्यक आहे. ही जी सुविधा आहे ही फार पूर्वीपासून म्हणजे 7-8 वर्षापासूनच ही प्रणाली जी आहे ती भारत सरकारच्या माध्यमातून चालवली जाते. परंतु आत्ता या प्रणालीला जे आहे ते जास्त महत्त्व देण्यात येत आहे. तर हा होता आजचा आपला व्हिडिओ. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या jaijagat foundation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच इतरांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करायला देखील विसरू नका. तुमच्या जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील, काही विचारणं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram, इंस्टाग्राम आणि तत्सम सोशल मीडिया ॲपवर सुद्धा आमचे चॅनल उपलब्ध आहे. तिथे जाऊनसुद्धा तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.